नमस्कार मंडळी, आज आपण अळीवाची खीर करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे दूध, केशर, ड्रायफ्रूट, अळीव, गूळ इत्यादी. 2 चम्मच अळीव घेतले, त्याला मी छान तूप घेतलं 1 चम्मच, कढईमध्ये छान त्याला भाजून घेतलं. ते भाजून झाल्यावर असं छान उडतात आणि कलर चेंज होतो, म्हणजे अळीव आपले भाजून झालेले आहेत. ते आपण दुधामध्ये अर्धा तास भिजू घालायचे आहे. त्यासोबत मी केसर ॲड केलेलं आहे आणि थोडं पाणीसुद्धा याच्यात ॲड केलेलं आहे. आता थोडं ड्रायफ्रूट आपण छान असे तुकडेमध्ये आपण त्याला बारीक करून घेऊ. गुळालासुद्धा अर्धा गूळ घेतला आहे मी, म्हणजे जी बट्टी असते गुळाची त्याच्यामधनं अर्धा गूळ, वेलची पावडर घेतली आहे आणि 1 चम्मच पुन्हा आपल्याला तूप लागणार आहे. छान ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. आता हे छान झालेलं आहे, तर आपण याच्यात सगळे मिश्रण एकत्र केलं आहे. गूळ, ड्रायफ्रूट, केशर, दूध, अळीव हे सगळं छान याच्यात घालून याला उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर त्याला छान थंड करून घ्यायचं आहे. वरून आपण पिस्ता ॲड करणार आहे. तुमच्याकडे खसखस असेल तर तुम्ही ती पण आधी तुपामध्ये परतवून त्याच्यात ॲड करू शकता. छान आपली अळीवची खीर झाली आहे, बघू शकता. ही गाईच्या दुधात केली आहे म्हणून छान येलो कलर आणि केशर ॲड केले असल्यामुळे पण येलो कलर याच्यात आला आहे. ही शरीरासाठी उत्तम असते आणि थंडीच्या दिवसात अळीवची खीर आपण घेतली पाहिजे. याचे खूप छान बेनिफिट्स आहेत, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देतच आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि धन्यवाद.